आज आपण बडे मुद्देच्या माध्यमातून अशा माणसांना इथं बोलवलंय ज्यांनी उभी आपली हयात शेतीच्या विषयात घालवली आहे. असे मान्यवर पाहुणे आज बडे मुद्देच्या चर्चेत आहेत, ज्यांना आपण वेगवेगळ्या टीव्हीच्या डिबेटमध्ये तर बघतोच बघतो, पण शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना सुद्धा पाहतो, त्यांच्यासाठी भूमिका मांडताना पाहतो. आज या चर्चेत सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल जोडले गेलेले आहेत. पाशाभाई, स्वागत आहे तुमचं. आपल्यासोबत शेतकरी नेते किशोर भाऊ तिवारी आहेत. किशोर भाऊ, तुमचंही स्वागत आहे. थोड्याच वेळात आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी असतील, आपल्यासोबत भाजपचे आमदार सदाभाऊ खोत असतील आणि कृषी तज्ज्ञ उदय देवळाणकर सर असणार आहेत, जे आपल्याला एक तज्ज्ञ म्हणून या सगळ्यातली मांडणी करताना दिसतील. किशोर भाऊ तिवारींना एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही त्यांची मांडणी ऐकली, आत्ता पाशाभाई काय म्हणाले, त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की जी आपण मागणी करतो, जी आपण जे आपल्याकडे येईल ते मर्यादित आहे. जर ते मर्यादित स्वरूपात असेल तर मग बाजारामध्ये एवढी भीती का निर्माण झाली? आणि तुमचं विश्लेषण काय आहे की गेल्या पंधरा दिवसामध्ये हे भाव इतके का कोसळले, काय कारण तुम्हाला वाटतं?
नाही, हे बघा, पहिले जेव्हा करार झाला असं तर अमेरिकेकडून आपल्याला कळलं.
हम्म
हा, तिथल्याच कृषी मंत्र्यांनी वाणिज्य मंत्र्याला सांगितलं की तुम्ही आमच्यावर उपकार केले, हे केले केले आणि त्यांचा ट्रेड डिफिशिट कमी होणार.
हम्म
तर मी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, कारण व्हाईट हाऊसकडून मसुदा आला नव्हता.
हा
आज मसुदा आला, मसुद्यामध्ये अनेक मुद्दे आहेत, मात्र लांब पल्ल्याचा जो विदर्भ आणि काही तेलंगणा आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात जो कापूस होतो तो त्याच्या बरोबरीचा कापूस हा म्हणजे शुल्कमुक्त करून आयात होणार असं सरकारने कबूल केलं आहे.
हम्म हा हा
हा, त्याच्यामुळे कापसाचे परिणाम पडले. दुसरं सोयाबीनचं आहे, तर सोयाबीनचा रट्टा, सोयाबीनचं तेल भारतात अमेरिका पाठवणार आणि तेही शुल्कमुक्त पाठवणार आणि मोठ्या प्रमाणात पाठवणार, याच्यामुळे तर आता बघा पूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला समजून घ्यावं लागेल की चाळीस ते पंचेचाळीस लाख हेक्टरामध्ये कापूस आणि चाळीस पंचेचाळीस मध्ये सोयाबीन घेतो.
हम्म हम्म हा
सोयाबीन झाल्यानंतर आपण भुईमुग घेतो, म्हणजे तेल बियांचे आणि कापसाचे. कापसामध्येही आपण बघतो तर सरकी जी आहे ती तेल बियास आहे आणि कापूस जो आहे तर चांगला कापूस सुद्धा अमेरिकेकडून येणार आहे. हा करार हा करार तुम्हाला सांगतो की विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या जे शेतकरी आत्महत्या करत आहे त्यांचं सरण ठरणार आहे.
बर
आणि याच्यामध्ये सरकारने इंटरव्हेन्शन करावं ही माझी मागणी आहे.
बरं, पण का असं तुम्हाला वाटतं?
आता
म्हणजे तुम्हाला वाटतं भाव कोसळ सरण ठरताय म्हणता तुम्ही, खूप तीव्र शब्द तुम्ही वापरलेला आहे, त्याच्याबद्दल तुम्ही स्पष्ट सांगू शकाल का ठरेल ते?
एक बघा, याच्यामध्ये राजकारण नाही आहे.
हा
पाशा पटेल सुद्धा या गोष्टीला समजतात की बाजारात जीएम जीएमची प्रॉडक्टिव्हिटी खूप आहे, जीएमची प्रॉडक्टिव्हिटी खूप आहे आणि अमेरिकेची टेक्नॉलॉजीची आपण कॉम्पीट करू शकत नाही.
हा हम्म हम्म हम्म
मात्र भारताला इंटरनल प्रोटेक्शन पाहिजे शेतकऱ्यांना, ही मागणी होती आणि स्वतः पाशा पटेल करायची.
हा
पाशा पटेल तर सात वर्षापूर्वी सोयाबीनला हमीभाव सहा हजार रुपये व्हावा याच्यासाठी त्यांनी पहा दिंडी वगैरे काढलेले आहे.
हम्म
पण आज जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये लागवडीचा खर्च आणि यावर्षीची नापकिपी, तर हा करार, या करारामध्ये तर पाशा पटेल जास्त बोलू नका. मी तुम्हाला तर आता ते रशियाकडून तेल घेणार नाही आणि रशियामध्ये तेल घेणार नाही याची दहा लोकांची कमिटी वगैरे जे आहे, दुसरं पान तर वाचलंच नाही, पण पहिल्या पानामुळे आम्ही दुःखी झालो आहे आणि हा करार रद्द व्हावा, हा करार रद्द व्हावा या नाही नाही मला मला एक विचारायचं आहे सदाभाऊंना.
बरं, ठीक आहे ठीक आहे, मला आलं लक्षात, तुमचा मुद्दा लक्षात आला. आपण तेलाच्या मुद्द्यावर नंतर बोलू. सगळ्यांचं म्हणणं एकदा सगळ्यांकडे जाऊन येऊ द्या. हा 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 हम्म
सदाभाऊ सदाभाऊ मला एक विचारायचं आहे, काय करायचं आहे काय करायचं नाही हे तर बरोबर आहे, पण अमेरिकेसोबत करार केला, अमेरिका ही प्रगत राज्य आहे आणि त्यांचं कृषी उत्पादन आपल्यापेक्षा खूप जास्त आहे. त्यांच्या टर्मवर आपल्या ज्या शेतकरी अडचणीत आहे, म्हणजे तुम्ही ज्या भागात आहे तिथले शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, परंतु विदर्भ आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचं नगदी पीक कापूस आणि सोयाबीन असताना तुम्ही बघा जेनेटिकली मॉडिफाईड जे सीड आहे अप टू the standard, त्याची प्रॉडक्टिव्हिटी खूप जास्त आहे. तर आजच्या परिस्थितीमध्ये असे करार केल्यानंतर महाराष्ट्राचे शेतकरी प्रचंड अडचणीत येतील, तर त्यासाठी तुम्ही म्हणा किंवा पाशा पटेल म्हणा यांनी प्रयत्न केंद्रात केले पाहिजे असं मला वाटते.
निश्चित
या कराराच्या काही अटी आम्हाला घातक आहे.
निश्चित त्याच्याबद्दल दुमत नाहीये, कारण तुम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहात. आज सरकारमध्ये तुम्ही आहात याचा अर्थ शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहात. आणि मला आज ही पूर्ण चर्चा जी आहे ना, आरोप प्रत्यारोपांच्या गदारोळात अडकून न देता सामान्य शेतकऱ्याला तिकडे अमेरिका दोन देशाच्या कराराच्या माध्यमातून थेट त्याच्यावर काय परिणाम होणार आहे याच्याबद्दल अगदी सोप्या भाषेत समजून सांगण्याचा आपला हा प्रयत्न असावा असं मला वाटतं. एक मिनिट, किशोर भाऊ आपल्या सोबत आहेत, मी थेट त्यांना विचारतो. किशोर भाऊ, ते म्हणतायत की एवढंही काही आपण घाबरून जायची गरज नाहीये, आपला शेतकरी सुद्धा सामना करायला तयार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी जी भूमिका मांडली तुम्हाला पटणारी आहे का?
नाही, राजा राजू शेट्टी यांनी मूळ प्रश्न विचारला की तिथे टेक्नॉलॉजी अप टू डेट आहे.
हा
जीएम टेक्नॉलॉजीची प्रॉडक्टिव्हिटी वीस क्विंटल सरासरी आहे, आपली चार क्विंटल आहे. हा आपण कॉम्पीट कसं करू, आपण कॉम्पीट केव्हा करणार? हा तोपर्यंत विदर्भ मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करावा हा पाशा पटेल यांचा निरोप मी शेतकऱ्यांना सांगतो. मात्र चर्चेची गंभीरता कमी झाली. आज आपण शेतकरी यावर्षी नापिकी झाली कापूस सोयाबीन मध्ये, मका हे वाचलेलं पीक होतं त्याच्यामध्येही आता फटका बसला. मला एक सांगा, ग्रीन एनर्जीचा प्रश्न होता, त्याच्यामध्ये सॅच्युरेशन आहे, तर हे जे करार केले आणि पियुष गोयल हे महाराष्ट्रातून खासदार असताना त्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं हित बघितलं नाही.
हम्म
आता इथे राजू शेट्टी आहे, सदाभाऊ खोत आहे आणि पाशा पटेल तुम्ही सुद्धा आहात. खुल्या बाजार व्यवस्थेचं समर्थन करता, मात्र एक वीस क्विंटल उत्पादन करतो आणि एक चार क्विंटल उत्पादन करतो, त्या शेतकऱ्याला त्यांच्याशी कसं लढवाल? आणि अमेरिकेशी होऊ जाऊ द्या, तर मला सांगा तुमच्या होऊ जाण्यामध्ये हा आमचे शेतकरी किती लंबे होतील, हा याचा तर विचार करा. सध्या तर हमी भावापेक्षा कमी भाव पडलेला आहे आमच्याकडे, कापूस घेणारे नाहीये. हा नाफेडनं इंटरव्हेन्शन बंद केलं आहे. पाशा पटेल या सरकारच्या बाहेर येऊन थोडा आता आता आंदोलन करायची वेळ आली आहे. मला मला राजकारण बिलकुल करायचं नाही.
ठीक आहे. नाही नाही आणि आपल्याला हा मुद्दा सुद्धा राजकीय पातळीवरती न्यायचा नाहीये.
हा करार म्हणजे
आपण तात्विक पातळीवरती, वैचारिक पातळीवरती त्याची मांडणी करूया. या चर्चेत आपण सगळेजण आलात, राजकारणाच्या पक्षीय भेदाभेदाच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय मार्मिक पद्धतीनं तुम्ही चर्चा केली, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आज राज्यातला नाही देशातला शेतकरी डोळे लावून बसलाय या सगळ्या टीव्हीच्या स्क्रीनकडे, त्याला बघायचंय काय होतंय आपल्या आयुष्यात.